आप्पासाहेब पाटलांना विनंती, आपण जी स्पॉन्सर केलेली कुस्ती आहे 25,000ची, ती कुस्ती एक कुस्ती आप्पासाहेब पाटील कृषी उत्पन्नचे संचालक यांच्या शुभास्ते तगडी लागते. तुम्ही ती वजन बघितली कसली ते आतमध्ये? पंच रमेश आप्पा जाधव कुरुलकर, चला चला पुढं यशराज. आतमध्ये चला, आपल्या शुभास्ते कुस्ती लागते. इथं पाहुणे थांबले अजून. संजय गायकवाड सरपंच मनगोळी यांच्या तर्फे, मनगोळी ग्रामपंचायत तर्फे
दिसायला.
कामतीचा युवराज कारंडेचा पट्टा. अशी कुस्ती मेकाले वसतात स्वतः गेल्यात त्यांनी. आणि केदारनाथ स्वामी यांच्यातर्फे 500 रुपये. आज काय स्वामी आज ATM घेऊनच आले.
एक मिनिट, एक मिनिट.
आप्पा आलेत म्हणल्यानंतर केदारनाथ स्वामी मागं हटणार नाहीत आज.
युट्यूबवर जाऊन बघू. येते ना, क्लिअर दिसलं तर ठेवता येते.
सत्कार संपन्न होतोय मनगोळीच्या संजय साहेबांच्या. संजय गायकवाड सरपंच मनगोळी सत्कार करत हे उत्कृष्ट कुस्तीचं मैदान साकारलंय म्हणून. जिनके अच्छे है किस्मत उनकी दासी है. नियत
बघ की जरा एक मिनिट.
कुस्ती रितेश भोसल्यानं कब्जा घेतलाय शुभम मुळ्याचा. रमेश आप्पा जाधव पंचाची भूमिका साकारतात
चालेल नाही चालेल. बघायचं होतं दुसऱ्या फोनमध्ये, दुसऱ्या फोनमध्ये कसं.
आणि मैदानासाठी आगमन झालेलं आहे त्यांचं. आणि कब्जा शुभम मुळेचा घेतलेला आहे. तिकडं दशरथ खराडे पैलवान आणि यशिराज अशी म्हणले पैलवान कब्जा घेतलेला आहे. आतमध्ये गर्दी करू नका, फार मोठं मैदान आहे. या पैलवान गणेश चव्हाण, पैलवान विक्रम गायकवाड, हनुमंत काळे, प्रभाकर हनुमाने, रियाज नदाफ, रविदास सर्वदे, सोहेल शेख, बाळकृष्ण शेळके या आतमध्ये आलेत का? परमेश्वर जगताप हे सर्व. आटपाडीचा पैलवान गोरख मंडले हा संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. श्रीकृष्ण आखाडा तर्फे किसनांना मेकाळे गुरुजी त्या नाईक समाज यांच्या माध्यमातून सुंदर साऊंड सिस्टीम.
साईडला जाईल. माझ्या इकडे कोण नाहीच माझ्या.
पैलवान बाळकृष्ण शेळके आणि सोहेल शेख या आतमध्ये. ए परमेश्वर, सोहेल शेख आलाय तर का इथं?
दुसरा पैलवान बोलवलाय.
हा ठीक आहे. गरिबीतला पोरगा, आई वडील भेळ पाणीपुरी विकण्यासाठी सांगलीत उद्योग व्यवसायाच्या निमित्तानं आले आणि इकडं हो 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 थांबायचं नाही पैलवान. हा सुरेश ठाकूर पैलवान, तुम्हाला पैलवान सतपाल सोनटक्क्या बरोबर कुस्ती. चला बिभीषण पाटील तेलगाव या मैदानासाठी हजर आहेत, त्यांचा सन्मान आहे. पैलवान बाळकृष्ण ठिकाणी कोण जोरदार बोलेल? परमेश्वर कोणता सावंत? बिराप्पा हराळे यांचा सन्मान होत सत्कारासाठी या. पैलवान चंद्रकांत काळे आपण सत्कारासाठी या. पैलवान नितीन खुर्द आपला सत्कार होतोय. पैलवान महेंद्र देवकाते यांचा सन्मान संपन्न होतोय. पैलवान गणेश वाघमोडे आपला सन्मान संपन्न होतोय. विठ्ठल बंडगर संपन्न होतोय. रवींद्र शेखे पैलवान आपला सन्मान संपन्न होतोय. आलाय का? भीमराव मुळे वस्ताद आपला सन्मान संपन्न होतोय. नामदेव खराडे आपला सन्मान होतोय. या तिकडे सत्कार फेटामध्ये या फेडून घ्या.
अरे धर कुठे धर.
चला चला वस्ताद तुम्ही सत्कार घ्या.
भोसले ताकदीला जबरी आहे. भीम काय ताकदीचा पैलवान आहे. शिवामुळे समटून बसलाय, तिकडे दसऱ्याची आलेला आहे. हो, काय झालं नितीन पैलवान? सत्कार घ्या की. नितीन उर्फ गुंड्या खुर्द म्हणून अख्ख्या महाराष्ट्राला कुस्तीतला एक गुंडा प्रसिद्ध. प्रतिस्पर्ध्याला सळो की पळो करून नामो सोलापूर जिल्ह्याच्या नितीन खुर्द. स्वर्गीय मधुकर एकवेंचा पट्टा कसा आहे तंबाख हलवून टच भरलेलं साखर पोत असलं घरात असले होईल का बांधाला टोकरा टोकरी. गुरुजी श्रीकृष्ण आखाड्याच्या वसंती भरत मेकाले वसंतांचे वडील बजरंग पैलवान यांना 10-10 वेळा पुकार दिले. तुम्हीच द्या एकदा. ते इतर वसतात या इकडे 2 मिनिट तुम्ही बोला. 10-10 वेळा मेकाले बसतात. किती वेळ रे बाळकृष्ण? हे तू कुठला रे? किती वेळ घेतोय तो? पै पै एकत्र करून मैदान घेतलेला असं 10 वेळा तुम्हाला पुकार द्यावा लागतो. घ्या तिकडे पुढं. अण्णा पावले सगळा अर्जुन तात्या माने आपण पवार मामा जावा की पाठवा की पोराला. घ्या आतमध्ये त्याला. तुम्ही म्हणताय तुम्ही पंच शेवट थांबा, जावा तिकडं. काय येत नाही तो आतमध्ये? इथे बजरंग पैलवान सारखे माझ्याकडे येतात वारंवार. तुम्ही कुठे ठरवलेले आहात? विक्रम गायकवाड काय येत नाही? हनुमंत काळे काय विठ्ठल बसतात? प्रभाकर वर्माने काय येत नाही? तुम्ही 10 वेळा सांगता दुसऱ्या पैलवानाला पुकारला. पैलवान रविराज सर्वदे अर्जुन माने साहेब आपण आतमध्ये चला. ही रोजची सवय लागली पोराला रात पहाटे 4 तालमीपर्यंत जायची. राम काका जाधव तिरेका आपण पंच म्हणून चला, पाहुणे म्हणून चला. आपल्या शुभ हस्ते कुस्ती लागते. अर्जुन माने साहेब चला आतमध्ये. मैदान तापले आता मोजक्या 10 कुस्त्या राहिल्यात नुसत्या. वारं घातलं पावसानं परत. आता पूर्वी करून वार आले. मगाशी सांगितलं तुम्हाला तिकडून आलेला पाऊस थांबतो, पण आता थांबणार नाही. हा, आता जर नाही आला तर परत जेवण करून जायचं तिथं. जेवण सुद्धा नाही मिळणार आणि नाही आला तर बक्षीस मिळणार नाही. चंद्रकांत दादा मेकाले यांच्यातर्फे या कुस्तीला आखाड्यात लागणाऱ्या 1000 रुपयाचं बक्षीस लागले श्रीकृष्ण आखाड्यातर्फे. चला.
अनेक वेळा महाराष्ट्र केसरी होईल अशी ज्या मनगटात ताकद होती तो नितीन खुर्द पैलवान आखाड्यामध्ये आलेले आहेत. खरखरीत दंड थोपटतोय तो सांगलीचा परमेश्वर. त्याचं नाव काय हो? यशराज नाही, तुमच्या गावचा यशराजा. कृष्णा सावंत सांगलीचा भोसले व्यायामशाळेचा आणि बाळकृष्ण शेळके शिवदडीचा हारावाडीचा. बाळकृष्ण शेळके आणि रामा शेळके ही भावाभावाची जोडी गाजते. भरत मेकारी पैलवान. पुढचे पैलवान हनुमंत काळे आणि विक्रम गायकवाड या तुम्ही ताबडतोब. हनुमंत काळे अतिशय गरिबीतला तुम्ही आहात. खुराकाला घरून फार त्रास होतो. रोहन पवार मैदान अंतिम टप्प्यात आल्या. नरसिंह जयंतीचं टप्प्यातलं मैदान आहे. उद्याच्या 23 तारखेला कोळ्याला मैदान आहे सांगोला तालुक्यात. 24 तारखेला आष्टीला मैदान आहे. 25 तारखेला पंढरपूर तालुक्यात देगावला मैदान आहे. तिथून मैदान संपली. सर्व कुस्ती कॅन्सल केली जाते. हे तर कॅन्सल म्हणून सांगितले आयोजन कमिटीने. आता काळे आणि विक्रम गायकवाड तुमची सुद्धा कुस्ती आता कॅन्सल केली जाते एका मिनिटात. म्हणून एका मिनिटाच्या आतमध्ये नाही आला तर तुम्ही कुस्ती कॅन्सल केली जाते. एक तर कुस्ती कॅन्सल झाली आता. बजरंग कदम इथे येऊन सांगून गेलेत कॅन्सल करा म्हणून. विक्रम गायकवाड पैलवान रोहन पवार आलेला आहे. नितीन खुर्द पैलवान या पैलवानच्या कुस्तीची झलक अख्ख्या देशानं पाहिली आहे आणि नितीन खुर्द पैलवानसाठी बजरंग अप्पा तर्फे 500 रुपयाचं बक्षीस आलंय. नितीन पैलवान कुठे गेले तो?
मोबाईल दे एक मिनिट. युट्यूबवर
आज जरी तुम्ही कुस्ती जिंकायला किंवा कुस्ती क्षेत्रात 1000 रुपये, 1000 रुपये या इकडं.
बघायचा क्लिअर जाऊन तर बघ पुन्हा तुझं तुझं व्हिडिओ काढ.
जे का रंजिले गांजिले त्याची मनी जो आपला देव त्याची जाणावा साधू. 5 बोट रोज तुपाची तोंडात जात होती या नितीन खुर्द पैलवानच्या आणि अचानक डोक्याची ब्रँड टोंबरची दुर्घटना झाली आणि पैलवान कुस्तीला मुकला.
नेट चालू कर आणि सर्च कर Raghunandan patil.
Hanumant काळे पहिला पुकार. काय रे माऊली, माऊली
राहू दे मग साकेला.
कधी आला काय इष्टी उकली का?
आला आला.
मग पहिल्यानं जायला कसं दिसायला
संजय गायकवाड मनगुळीचे सरपंच आणि त्यांचे सर्व सहकारी आखाड्यामध्ये चला. आपल्या शुभ हस्ते एक तगडी कुस्ती महाराष्ट्रातली लागते. पावसानं फार मोठं सहकार्य केले, त्यामुळे मैदान सुरळीत चालू आहे. पैलवान बाळकृष्णानं कब्जा घेतलेला आहे.
एक पण कुस्ती झाली नाही अजून, एक जण पडलं पण नाही यायचं.
त्याचा या गावाचे फार मोठा प्रभाव आहे. या गावचे कुस्तीचे आयोजक सन्मान्य रमेश अण्णा आजबे हे अखंड आयुष्य त्यांचं मेकाली फॅमिलीच्या सानिध्यात आहे. त्यामुळं राम पैलवान, बाळकृष्ण पैलवान, कुछ किए बिना जे जे कार नाही होती, काहीतरी करावं लागल. संजय गायकवाड सरपंच मनगुळे, आपण आखाड्यामध्ये चला, आपले सहकारी चला चला आतमध्ये. आतमध्ये गर्दी जास्त होते. पैलवान विक्रम गायकवाड आणि पैलवान हनुमंत काळे अशी एक तगडी कुस्ती काही क्षणात प्रारंभ होते. प्रभाकर हनुमान आणि रविराज सर्वदे सन्मानाचा कार्यक्रम 1-2 मिनिट थांबू आता. तुम्हाला 500 रुपये तिकीट लावून कुस्त्या बघायला मिळणार नाहीत, अशा कुस्त्या आलेल्या आहेत. इथं आलेला आहे, त्यांचं स्वागत आहे. का सर्वजण आता फेटवा बसा, खाली खाली बसा. Hello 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 hello. कुस्ती बघा आता. हे इकडे या, इकडं इथे या की तुम्हाला हे लाख लाख रुपये दिलेली माणसं इथं बसल्यात, त्या सर्वांना कुस्तीचा आनंद घेऊ द्या. एक मिनिट येतील. हा, बसा. हा ओके. आता बरोबरीत नामदेव खराडे यांनी ती कुस्ती ठरवली आहे कामतीला परत कधी आहे मैदान? त्यांना काय माहित, जाऊ द्या. पुढच्या कुस्ती, ह्या कुस्तीला द्या.
कसा पहिलवान होतो पहिलवान.
पैलवान दोन्ही पायाला निकॅप घातलेला तो. एक मिनिट. विक्रम गायकवाड हात वरती, ढोकबाभूळगावचा पोरगा आणि समोर हनुमंत काळे आहे. पैलवान भरत मेकाले सरांचा पट्टा तिकडे विजय झाला. बाळकृष्ण शेळके, टाळ्या करा की चांगली कुस्ती मारली. 1000 रुपयाचं बक्षीस पाटील यांच्यातर्फे 1000 रुपयाच्या कुस्ती लागलेलं बक्षीस बाळकृष्णाला, विठ्ठल हारायतर्फे 200 रुपये आणि श्रीकृष्ण आखाड्यातर्फे मगाशी 1000 रुपयाचं जे बक्षीस राहिलं होतं निनाच्या ते बाळकृष्ण शेळक्याला एक. माऊली जाधव सर प्राध्यापक आत्मनेताला कुस्ती आपल्या शुभास्ते लागते. ज्ञानदेव भाऊ कोरोड कुस्ती कमिटीच्या आधारवर ज्येष्ठ माणूस.